प्रश्न नंबर एक. भारतातील कोणत्या राज्यात एकही रेल्वे चालत नाही? तुमचे ऑप्शन आहेत option A Sikkim, option B Goa, option C Maharashtra, option D Meghalaya. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी मेघालय. प्रश्न नंबर दोन. ससा कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे? तुमचे ऑप्शन आहेत ऑप्शन ए चीन, option B Russia, option C Norway, option D Bharat. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी नॉर्वे. प्रश्न नंबर तीन. कोणता पदार्थ कधीच खराब होत नाही? तुमचे ऑप्शन आहेत ऑप्शन ए पनीर, ऑप्शन बी मध, ऑप्शन सी केळी, ऑप्शन डी आंबा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मध. प्रश्न नंबर चार. भारतातील कोणत्या शहरात सर्वाधिक द्राक्ष लागवड केली जाते? तुमचे ऑप्शन आहेत A Indore, B Mysore, C Pune, D Nashik. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डी नाशिक. प्रश्न नंबर पाच. जांभूळ खाल्याने कोणता रोग बरा होतो? तुमचे ऑप्शन आहेत ऑप्शन ए कंबरदुखी, ऑप्शन बी डोकेदुखी, ऑप्शन सी दमा, ऑप्शन डी डायबेटीज. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी डायबेटीज. प्रश्न नंबर सहा. हिरवी मिरची खाल्याने कोणता आजार बरा होतो? तुमचे ऑप्शन आहेत ऑप्शन ए पथरी, ऑप्शन बी यकृत, ऑप्शन सी डायबेटीज, ऑप्शन डी रक्त शुद्ध. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी रक्त शुद्ध. प्रश्न नंबर सात. कोणत्या जीवांच्या अंगावर पेट्रोल टाकल्यास मरून जातो? तुमचे ऑप्शन आहेत ऑप्शन ए नाग, ऑप्शन बी खेकडा, ऑप्शन सी मांजर, ऑप्शन डी विंचू.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी विंचू. प्रश्न नंबर आठ. गरबा नृत्याचा संबंध कोणत्या राज्यांशी आहे? तुमचे ऑप्शन आहेत option A Maharashtra, option B Gujarat, option C Punjab, option D Haryana. मित्रांनो, उत्तर माहीत असेल तर नक्की कमेंट करत चला. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी गुजरात. प्रश्न नंबर नऊ. विमानाचा शोध कोणत्या देशाने लावला? तुमचे ऑप्शन आहेत option A France, option B England, option C Qatar, option D America. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी अमेरिका. प्रश्न नंबर दहा. हाताला मुंग्या येत असतील तर काय खाल्ले पाहिजे? तुमचे ऑप्शन आहेत ऑप्शन ए बटाटा, ऑप्शन बी केळी, ऑप्शन सी अंडी, ऑप्शन डी दही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अंडी. मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला नक्की प्रेस करा.